अगं गवत उपटतात का?
नाही, भाजी उपटी रे.
भाजी तिथं गवत दिसायला लागलं बघू.
हा, हे कोणी रे भाजी ही?
तर मंडळी हे बघा
त्याला कोणी चंदन बटा म्हणतं, पण आपण चिल म्हणतो ह्याला.
चीलाची भाजी काही.
हा.
चिलाची गावरान म्हणजे लावलेलं नाही ना?
नाही नाही,
म्हणजे एक प्रकारचं गवतच आहे हे, पण भाजी म्हणून खात्यात म्हणायचं.
हा भाजी भाजी.
तर मंडळी हे बघा कांद्यामध्ये आमच्या गवत झालंय आणि ते गवत नसून एक आयुर्वेदिक जुनी भाजी आहे बघा, तिला चिलाची भाजी असं म्हणतात. हे बघा अक्काने आणि तुमच्या वहिनीने आता ती भाजी घेतली, कशी बनवतात काय आपण बघणार आहेत.
आता भाजी आणली आपण, जाई आता ही निसून घ्यायची भाजी आपल्याला. अशा दिवशी कवळे शेंडे शेंडे घ्यायचे आपल्याला.
तर मंडळी हे आपण अनेक वेळा बघितली असेल ही भाजी शेतामध्ये. तुम्ही ज्वारी, हरभरा कुठलंही पीक घेतलं तर जास्त करून थंडीच्या दिवसातलं म्हणजे संक्रांतीच्या आसपास ही भाजी जास्त प्रमाणात आपल्या शेतामध्ये उगत असते. आणि ही रानभाजी एक प्रकारचं गवत आहे, परंतु याचे खूप आयुर्वेदिक फायदे आहेत. आज अक्काने तुमच्या वहिनीने ही बघा भाजी घेतलेली कांद्यामध्ये. आपल्या शेतामध्ये हे गवत होतं, खुरपीला त्यांनी थोडक्यात उपटीत होते आणि त्याचीच आज भाजी करायची. तर ह्या भाजीचे काय काय आयुर्वेदिक फायदे आहेत ते सगळं आपण भाजी करताना बघणार आहेत. आता ही शेतातली भाजी शेतातच करणार आहेत आपण आणि मस्तपैकी शेतातच जेवण करणार आहेत मंडळी. तर हे बघा अक्काने आणि तुमच्या वहिनीने आता भाजी पण निसलेली आहे. झाली का निसायची का?
नाही झाली अजून, थोडी राहिली ना.
तर मंडळी खूप दिवस झालं बरं का तुमच्या वहिनीचे आणि अक्काचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटले नसतील, पण आता खूप दिवसानंतर पुन्हा एकदा तुम्हाला आपली गावरान चव शेतातले व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आपल्याला भाजीला हिरव्या मिरच्या घालायच्या आता, ते आपण आता तोडून घेऊ हिरव्या मिरच्या.
मी तर ना चूल पेटून घेते आता इकडं. आपण नाही चिलाची भाजी घेतली बघा ही. आता ह्यासाठी साहित्य काय काय घेतलं ना ती पाहू आपण आता.
ते आपण थोडेसे शेंगदाणे घेतले तर त्याच्यात आपण तेल आणलंय, एक कांडी आपण लसूण घेतलाय आणि ह्यात थोडीशी आपण मुगाची डाळ आणली भिजून आणि चवीनुसार मीठ आणि हे आपण हिरव्या मिरच्या घेतल्या तोडून.
आता आपण चिलाची भाजी आता निसून घेतली. आता आपल्याला धुवून घ्यायची. आता ही रानातली भाजी आहे, त्याच्यामुळे आपल्याला नाही काही हिंडलेलं असतं म्हणून आपण आता हे चांगली धुवून घेऊ. आता आता ही भाजी ना धुवून घेऊ सर आपण आता हे कढाई गरम व्हायला ठेवू आता.
तर मंडळी कसं आहे आपलं शेतातच सगळं, शेतात आलं की काम करताना खायचं इकडं शेतात बनवून काही ना काही, आणि दुपारी काम करताना शेतात काही भूक वगैरे लागली इथंच आम्ही चूल मांडलेली असती. फक्त एवढं झालं की खूप दिवस झाले रेसिपी तुम्हाला दाखवली नाही, म्हणलं आज तुम्हाला रेसिपी दाखवा.
आता कढई गरम झाली, आपण त्यात तेल ओतून घेऊ.
आमची सई पण आहे इथं बघा. सई बाय, मला बाय कर बरं. कसं बाय?
आता आपण भाजीला मिरच्या निसून घेऊ.
आता आपलं ना तेल गरम झालंय, आता आपण थोडीशी त्या जिरे टाकून घेऊ आता. मग आता मस्त आपल्या जिरे भाजलेत, आता तळून घेतले आपण, त्याच्यामध्ये आता ही भाजी सोडून घेऊ आता. मस्त हलवून घेते ना आता भाजी अशी. आता आपण ना तेलामध्ये जिरे टाकले तर आणि टाकून त्यामध्ये भाजी टाकली, आता ह्याच्यात पाणी टाकलेलं नाही आपण. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे आपण त्या पाणी सुटत ह्याला.
पाणी नाही टाकायचं त्याला.
आपण ह्या तेलामध्ये परतून घेतली तर मीठ टाकलंय. आता ह्याच्यामध्ये आपला मुगा डाळ टाकून घ्यायची आता.
थांबा, ते तिकडे त्यांना विचार.
हा, आता आपण ह्या मिरच्या टाकून घेतल्या आता. आता मिरच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून कुटून घ्यायच्यात आता.
ही भिजून घेतलेली डाळ आहे, आता ही आपण टाकून घेऊ. आणि आता आपल्याला ही चांगली मिक्स करून घ्यायची.
आता आपले मिक्स होऊस तर ना आपण शेंगदाणे मिरच्या कुटून घेऊ आता.
ए सई, काय करते तू? गाणं म्हणती सई? सई, ए सई, इकडे बघ ना, काय करते?
हलवून घेऊन एवढा लसूण सोडून दे मला.
सईची भाषा कळते का तुम्हाला? काय म्हणती सई? जेवायला या म्हण, जेवायला या म्हण सई, जेवायला या.
पात घालायची का लसणाची? आणू का?
आण त्याच्यात.
आणू का?
राहू दे. दे ना इकडं.
सो मागे सरक.
इथून मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हिंदवीला बघितलं असेल. आता सई दिसते ह्या व्हिडिओमध्ये. आज हिंदवी मामाच्या गावाला गेली. सई काय आणती बाई भाजी? म्हण बरं एकदा भाजी. आ भाजी
धरा हे एवढा धरा.
आता आपलं हे ना, आता आपले तिखट बारीक झालंय. आता भाजीला लय बारीक करायचं नाही, ठोकर वकर कुटायचं. हा कसं मस्त झाले तवा काढून घेऊ आपण आता. ना मस्त आता एक तिखट कुटायचं झाले. आपण आता भाजी मध्ये टाकून घेऊ. आता भाजी आपली वाफरली. आता त्या भाजीला असं अंगच पाणी सुटत. तर
आजी आहे नाही, आजी.
एकदम खमंग वास सुटलाय मंडळी बघा.
लय भाजी सोपी करायला ही.
झाली भाजी.
हा झाली ना.
तर मंडळी आपली भाजी झालेली आहे. या जेवण करायला एकदम गरमागरम चुलीवरची चिलाची भाजी खायला भेटणार आहे आज आपल्याला. तर मंडळी मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं की चिलाच्या भाजीचे आयुर्वेदिक खूप फायदे आहेत. तर या भाजीचा काय फायदा आहे बरं, की त्वचा रोग जर असेल कोणाला तर त्या त्वचा रोगावर खूप आयुर्वेदिक फायदा असतो या भाजीचा. जसं की सुरमी असेल किंवा कोरडा नायटा असेल किंवा अंगावर खाज येणं, फोड येणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या ह्या भाजीमुळे दूर होतात. फक्त आठवड्यातून किमान 1-2 वेळा ही भाजी खाल्ली पाहिजे. आता विशेष म्हणजे ही भाजी कधी येते तर थंडीच्या दिवसात जास्त प्रमाणात ही भाजी दिसते आपल्याला. पावसाळा संपला, थंडी सुरू झाली की ही भाजी शेतामध्ये गवत म्हणून उगते. आता आपण बऱ्याच वेळा ही भाजी जी आहे ती गवत म्हणून शेतातली काढून बांधावर फेकतो, परंतु मंडळी बाजारामध्ये ज्या भाज्या भेटतात आपल्याला त्या सगळ्या भाज्यापेक्षा ही खूप आयुर्वेदिक भाजी आहे. म्हणजे हीच एकटी नाही, रानभाज्या ज्या असतात जसं की तांदूळचा असेल किंवा अजून दुसरा चिला असतो एक, ते चिलाचा असेल किंवा आपण फांदीची भाजी म्हणतो, झाडावरच्या वेलाच्या भाज्या असतात, अनेक वेगवेगळ्या रानभाज्या असतात, त्याचे खूप फायदे असतात. तर ह्या भाजीमध्ये हे जीवनसत्व पण आहे आणि अजून बरेचसे गुणधर्म आहेत हिचे की डोळ्याच्या आजारावर पण ही भाजी काम करते. जर आता आंधळेपणा असेल किंवा नजर कमी आली असेल तर त्या सगळ्या आजारावरती ही भाजी काम करते. तर तसं जर बघितलं तर रानभाज्या ज्या असतात त्याच्यामध्ये इतके गुणधर्म असतात की ते अनेक आजारावरती गुणकारी ठरतात. त्यामुळे ही जे काही स्पेसिफिक एकच आजारावर चालते असं नाही, परंतु सगळ्यात जास्त फायदा हा स्किनला आणि डोळ्याला, म्हणजे कातडी आणि डोळ्याला जास्त फायदा होतो. त्यामुळं आपल्या त्वचासाठी ही भाजी खाल्लीच पाहिजे. आणि थंडीच्या दिवसामध्ये संक्रांतीच्या टायमाला ही भाजी जवळपास येते आणि उन्हाळ्यापर्यंत ही भाजी असते. तर जेव्हा जेव्हा आपल्याला शेतात ही भाजी दिसेल ती भाजी तुम्ही शेतातून काढून आणायची आणि बनवायची आणि खायची. आणि कवळी भाजी आणायची, कारण मोठी झालेली भाजी जरा खायला वेगळी लागते, तर कवळी कवळी छान लागते आणि भाजी जास्त शिजवायची नाही. तर मंडळी आजची रेसिपी एकदम छान झालेली. तर आता मी आस्वाद घेणार आहे, जेवण करतो थोडंसं आणि भाजीची टेस्ट पण तुम्हाला सांगतो. तुला खायची?
खायची नाही तर कशी.
<laughs> तर मंडळी कशा वाटतात शेतातल्या रेसिपी? खूप दिवसानंतर तुम्हाला आम्ही भेटायला लागलो, कारण जवळपास 2-4 महिन्याचा खंड पडलाय आणि गावरानचं आपलं बंदच झालं होतं. पण पुन्हा एकदा सुरुवात केली आहे, बघूयात की कधीपर्यंत सगळ्यांची साथ भेटते, कधीपर्यंत आपलं काम सुरू राहतंय. आता आम्ही प्रत्येक वेळेस म्हणतोय तुम्हाला सुरू ठेवण्याचा प्रयत्न करू, सुरूच ठेवणार आहेत, परंतु कधी कधी खंड पडतोय. परंतु आता मात्र खंड पडू देणार नाही. पुन्हा एकदा तुम्हाला आश्वासन देतो आणि भाजीचा आस्वाद घेतो मंडळी. तर रानातल्या रानभाज्या खायला खरंच
आणि ह्या भाजीला पाणी पण टाकावं लागत नाही शिजायला, कसं थेंबर पाण्याने धुवून टाकलेली भाजी,
नशीब लागतं. कसलंच पाणी टाकल्यात बघा मंडळी, किती म्हणजे त्या भाजीतच पाणी आहे सगळं आणि ते सगळा रस जो आहे भाजीतला त्याच्यात एवढे गुणधर्म आहेत, एवढे जीवनसत्व आहेत की विचारूच नका मंडळी.
भाजीला पाणी सुटतं ते.
खूप खायला मजा येते. मला थोडंसं पाणी दे. तर आता शेतात असल्यामुळे शेतातला माठ आणि तांबे वगैरे काय आणलेलं नाही, मी ह्या त्याच्यामध्ये घेतो पाणी. जमतंय, मला हात धुवायला पडतो पाहिजे. तर मंडळी शेतात जेवायची एक वेगळीच मजा आहे बरं का. बघा भाकऱ्या आणलेल्या होत्या आणि भाजी चुलीवरची एकदम गरमागरम. खरंच एक नंबर, अप्रतिम, तोडच नाही. तांदूळच्या भाजीच्या सारखीच थोडीशी चव आहे ना.
हा, भाजी शिजून कवाच घ्यायची नाही, धुवून टाकायची त्याला नुसती, मग ते पाण्याची चव जाते ना.
जास्त शिजायची नाही आणि पाणी टाकायचं नाही वरून.
हा हा,
एक नंबर.
ही अजून वेगळी करता येते ना?
हा, हटून बी.
हटून म्हणजे कशी?
चुक्याच्या भाजीवानी.
म्हणजे पीठ टाकते का थोडंफार?
हा, बारीक चिरायची, बारीक चिरायची आणि हटवून करायची.
तशी बी बनवा एकदा, तशी बी बनवा एकदा. मंडळी एकदम छान झालेली भाजी बघा, एकदम म्हणजे खूप भारी झालेली आहे. बोला तू.
आमच्या चिलाच्या भाजीचा हेडू तुम्हाला कसा वाटला ना आम्हाला लिहून पाठवा. आमच्या हेडूला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मस्त झाली भाजी. तुम्ही पण अशीच भाजी करून बघा आणि कशी झाली आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
लय भाजी छान झाली.
आपल्या गावरान चव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर आपला हा व्हिडिओ फेसबुक पेजवरती बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा.
तर मंडळी कमेंट करायला विसरू नका, कारण आता खूप दिवस झाले आपली भेट झाली नव्हती, अक्काला पण कमेंट वाचून दाखवली नाही. तर चला आता भेटत राहू, आठवड्यातून कमीत कमी एक व्हिडिओ तरी येईल. आज शेतात आलो होतो, म्हणलं शेतात गवत खुरपीतात, गवत टाकून द्यायचं काय, मग त्याची भाजी केली आणि खाल्ली, पण ते गवत नाही आहे, खूप आयुर्वेदिक फायदा असलेली भाजी आहे. चला मग.